पोखरण हे नाव ऐकलं ना की आपल्याला आठवते ती भारताने केलेली अणुचाचणी. खरं तर पोखरण हे ठिकाण आहे राजस्थानमध्ये. आता पोखरणकडे जाणाऱ्या रस्त्याला Pokhran Road असं नाव दिलेलं असू शकतं. आता हा Pokhran Road राजस्थानमध्ये असू शकतो, पण त्याचं ठाण्यातल्या Pokhran रोडशी काही कनेक्शन आहे का, तेच जाणून घेऊया आजच्या भागात. खरं तर ठाण्यामध्ये दोन रस्ते आहेत, Pokhran Road number एक आणि Pokhran Road number दोन. आता या रस्त्यांना पोखरण हे नाव कशामुळे मिळालं असा प्रश्न अनेक जणांना पडू शकतो, पण बऱ्याच ठाणेकरांना या रस्त्याच्या इतिहासाबद्दल अधिक माहिती नक्कीच आहे. कॅडबरी सिग्नलवरून सरळ पुढे जाऊन उपवन तलावाकडे जाणारा रस्ता Pokhran Road number एक म्हणून ओळखला जातो. हा रस्ता जिथे संपतो तिथे उपवन बस स्टॉप आहे. हाच Pokhran Road number एक उपवनच्या तलावाला वळसा घालून पुढे जातो आणि घोडबंदर रोडला येऊन मिळतो. त्या रस्त्याला Pokhran Road number दोन असं नाव आहे. Pokhran Road number एक ला वर्तकनगर, शिवाजीनगर अशा जुन्या वसाहती आहेत, तर Pokhran Road number दोन ला चाळीस पन्नास वर्षांपूर्वी वायमन गार्डन सारख्या अनेक कंपन्या होत्या. बदलत्या काळाबरोबर या दोन्ही पोखरण रस्त्यांचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदललाय. पण मग उपवनकडे जाणाऱ्या या रस्त्यांना Pokhran Road असं का बरं म्हणतात? खरं तर आज उपवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तलावालाच मुळात पोखरण असं म्हटलं जायचं. ज्या ठाण्याला तलावांचं शहर असं म्हटलं जातं त्या ठाण्यात दीडशे वर्षांपूर्वी जेव्हा उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची कमतरता जाणवू लागल्यावर उपाय म्हणून अठराशे ऐंशी मध्ये Thane महानगरपालिकेने पिण्याच्या पाण्यासाठी जलाशय बांधण्याची योजना मंजूर केली आणि येऊरच्या डोंगराच्या पायथ्याशी एक तलाव खोदण्यात आला. संस्कृतमध्ये तलावाला पुष्करणी असा शब्द आहे, त्याचंच मराठी रूप झालं पोखरण. तर असा हा पोखरण तलाव अठराशे एक्क्याऐंशी पासून पुढे जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष Thane शहराला नळांमधून पाणी पुरवठा करत होता. काही काळानंतर पोखरणचं पाणी पिण्याऐवजी रेमंड कंपनीसाठी वापरायला सुरुवात झाली. रेमंडचे मालक विजयपत सिंघानिया यांनी एकोणीसशे बहात्तर मध्ये दुष्काळामुळे कोरड्या पडलेल्या पोखरणच्या तलावात मिळालेल्या स्वयंभू गणेशाचं इथे भक्त कल्याण गणेश मंदिर बांधलं आणि त्याभोवती निर्माण केलेल्या बगीच्यामुळे या परिसराला उपवन असं नाव मिळालं. त्यानंतर हळूहळू पोखरणच्या तलावाला उपवन तलाव असंच लोक म्हणू लागले आणि इथला फेस्टिवल सुद्धा उपवन फेस्टिवल म्हणून साजरा होऊ लागला. त्यामुळे पोखरण हे नाव आता फक्त रस्त्यापुरतं उरलंय. Pokhran Road number एक आणि Pokhran Road number दोन. आता हा झाला ठाण्यातल्या Pokhran Road या नावाचा इतिहास. पण राजस्थानमधल्या पोखरण या नावाचा नक्की काय इतिहास आहे त्याचीही माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करू, किंवा यापेक्षा अधिक माहिती जर तुमच्याकडे असेल ना तर आम्हाला जरूर कळवा. आणि आजची माहिती आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या भागात एका नव्या ऑफबीट गोष्टीसोबत. धन्यवाद.